अक्कलकोट तालुक्यातील दर्शनाळ ग्रामपंचायतीच्या भ्रष्ट कारभाराची चौकशी करावी अशी मागणी ग्रामपंचायत सदस्य आकाश माने यांनी पत्रकार परिषदेत केली आहे.
अक्कलकोट तालुक्यातील दर्शनाळ ग्रामपंचायतीच्या भ्रष्ट कारभाराची सखोल चौकशी करावी अशी मागणी ग्रामपंचायत सदस्य आकाश माने यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. अनेक कामं निकृष्ट दर्जाची झाली असून शासन प्रशासनाची घोर फसवणूक झाल्याचा आरोपही त्यांनी यावेळी केला आहे.
सदरील घटनेचं एम आर जी एस हा स्वतंत्र कायदा आहे. प्रत्येक मजुराला न्याय भेटण्यासाठी व मजुराला काम भेटण्यासाठी सरकारने योजना चालू केलेली आहे. त्या योजनेची फसवणूक सरपंच, ग्रामसेवक व रोजगार सेवक यांच्यामार्फत झालेली आहे. मजुराला जे मजूर काम केलेत ते मजूर मास्टरांनी काम भरले, दहा लाखाचं काम केलेलं आहे सी सी रोडचं, ते भर-, भोगस झालं याकरता आम्ही तक्रार केली होती. त्या तक्रारीच्या अनुषंगाने कारवाई न झाल्यामुळे जिल्हा अधिकारी असतील, सी ओ मॅडम असतील, गट विकास अधिकारी असतील यांना सगळ्यांना तक्रारी देऊन देखील आमचं आम्हाला न्याय भेटला नाही. त्यामुळे आम्ही आमरण उपोषण केलं होतं. आमरण उपोषण केल्याच्या नंतरनं आम्हाला पंधरा दिवसामध्ये चौकशी करून योग्य ती कारवाई करण्यात येईल असं आम्हाला लेखी पत्र दिलं होतं. ते पत्र हे आहे माझ्याकडे. त्या पत्राच्या अनुषंगाने, अ, त्यांनी दिलेला टाईम संपलेला आहे, तरी देखील आम-, त्या कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. सदरील मजुराचे अंगठे हे सर्रास सगळे खोटे आहेत, एकाच माणसाने मारलेले आहेत. ते असं आपल्याला सर्वांना दिलेला आहे प्रेस नोटला. हे सर्व मजुराचे अंगठे एकाच माणसाने केलेले आहेत. ज्या मजुराच्या बँकेमध्ये सह्या आहेत त्याच मजुराचे इथं अंगठे आहेत. मग मजूर काम केलं न करता ते बोगस बिलं उचललेले गेले.
या पत्रकार परिषदेस अमोल माने आणि त्यांचे सहकारी तसंच ग्रामस्थ उपस्थित होते.